ए गोप्या, अरे बसलाय काय तिकडे, काय खातोय हा?
अहो. आता जेवलोय.
आईला लय बेकार तोंड वळायला लागलं तुला येड्या.
हात धुवून घेते का नाही?
ते जनावर चारा पाणी काय?
सकाळी टाकला होता.
म्हणजे सकाळी मग तो सकाळी खाले, मग तुला आता संध्याकाळी खायचं नाही का?
हा, थोडं दमदार टाकीतो ना.
तुझ्या बाय सावरी तो बरोबर.
बाया नाही, आता हात बी धुतले.
होय, लवकर जरा चारा पाणी कर.
सारखी चाल माझं कशी तेन तेच.
हा.
सकाळ टाकली, एखाद टायमा टाकायचं ना मग.
हा, कोण मी?
जेवायच्या टायमाला लगेच चारा टाक.
आईला पोराला काम सांगावं का नाही, आज झालंय आता.
मामा बसले का?
ते काय बाई कांचन, ए पाहिलं नको बाई, असं काय करते?
असू द्या हो.
ते दिदी आली का?
काय दाढी बिडी?
हा.
दाढी करायची.
अगं बाई, काय झालं, दाढी करायला गेलो काल, पण नेमका सोमवार होता, कारागिरी नव्हते.
हम्म. हा.
मग सोमवारची काय मी दाढी करीत नाही, पण ते लक्षात नाही राहिलं.
अच्छा.
काय सांगते.
हम्म. बाकी तब्येत?
तब्येत बरी आहे ना. तुम्ही दोघीच आले का?
हम्म. हा, आलो होतो आम्ही.
हा.
मुलगा आलाय, हे पण आले.
म्हणजे कुठे मग?
आहे, थोडं गाडीचं काम निघाले. मग आता किती वेळ तिथं उभं राहू उन्हात?
हा हा हा.
मी म्हणलं चल आलो तर मामांना भेटू.
मग तुम्ही पायी पाहिलं, फोन तर करायचा ना मला मग.
कुठं रेंजच नाही इथं.
काय रे नाही दीदी.
सांगितलं मी तिला.
दीदी खुर्च्या आण ना बसायला. ये बाई, खुर्च्या खुर्च्या आण, खुर्च्या आण.
बाकी तब्येत वगैरे बरी ना?
हा, बरे बरे, तुमचं बरं आहे ना?
हा.
बरं बरं, पाहुणा बरे आहे ना?
सांगते ना आता, तुम्हीच दिले करून सांगते, थांबा.
बरं बरं.
बसू द्या थोडं, उन्हात ना आले.
लय दिसायला आली तू. हा.
काही वेळ भेटत नाही हिचं ऑफिस.
तो लग्न करू नाही रे, तो लग्न करू दिल्यापासून ना.
आहे का लक्षात लग्न केलं नशीब तेवढं तरी.
हा हा. पण तुला वाटत नाही का मामा मेलाय का आहे? हा?
नाही नाही नाही, असं कसं येते आठवण, पण वेळ नाही हो मामा. दिलं मला, दिलं मुंबईला, कशाला एवढं लांब द्यायचं?
पण एखादा फोन तर करावं का नाही? आता तवा तू काय म्हण मला पाहताना, तुम्हाला पाहताना काय म्हणली का मामा मा चांगलं झालं पाहिजे, हा चांगलंच करून दे.
नाशिकचा मुलगा नाही दिसला तुम्हाला? हा, मी म्हटलं पण आहे.
मग केलं का नाही तो चांगलं?
झालं झालं, चांगलं झालं.
मग तुला आठव येतो का भावाला का मामा काय चाललंय तवाला?
चांगलं आहे म्हणून नाही आठवण आली, वाईट असतं तर आठवण आली असती मामाची.
हा? पण अजून मधून फोन करायचा बाई, असं काय चांगलं झालं कोणीच फोन नाही करीत.
आता इथून पड नक्की.
हा, मग मामाला विचारते नाही, कोणालाच विचारते नाही.
हा, ते आहे.
चहा पाणी
काही नको, आता चहा झाला, पाणी झालं, सगळं झाले. ऊन केवढं आहे. हिला म्हणलं चल आता.
आता उन्हा मग थंड बिंड घ्या.
काही नको.
दीदी तू ए, तुझी दीदी लई मोठी झाली का आता?
नाही, सगळं घेऊन आलो.
मोठी झाली ते दिसतंय मामा. लग्नाचं वय झालंय, शिक्षण झालंय, आता जॉब आहे. लग्नाचं काय, माझं दिलं चांगलं करून, मग तिचं कोण बघणार?
हा ना. आता मग पाहुणा पाहत नाही का आता?
पाहुणाला आहे का वेळ? सकाळी उठायचं, डबा घ्यायचा, जायचं, यायचं, जेवायचं, झोपायचं.
असं काय करतोय पाहुणा? हा. हा.
अहो मुलगी मोठी झाली आहे, हा वेळ नाही म्हणतात मला.
पण आता आता तुला एक सांगू का बाई, बघ आता माई गुडघे आता हात पाय ना काम देते नाही. आता मी कुठं येणार आहे बाहेर? आता तो होता तो दिला बा चांगलं करू. जर आलं आपल्या नातेवाईकातलं कोणी एखादं सलीपात सापडलं मला व्यवस्थित पोरगा चांगला असला.
मग मला काय ऐकायचं नाही आता, ती लग्नाची झाली आहे, लोक नावं ठेवतात. नाही तर मग पाहुण्यांना बोला तुम्ही, त्यांना समजून सांगा.
नाही पाहुणा आता येतीलच ना आता गाडी रिपेअर झाल्यावर.
हा येणार मग, असं कसं तुम्हाला भेटल्याशिवाय मी जाऊन देईल का?
नाही बघल मी जर असलं ना टॅपातला एखादा पोरगा लाईन शेर एकदम बिगर वेसनी.
हम्म.
हा.
पण तुला म्हणते ना मी, लग्न नाही करायचं मला.
बघा आता मला, हे बघा, हे असं नाटक आहे तिचं.
काय काय ते का बरं लग्न नाही करायचं?
ऐकत नाही. नाही.
आता काय लोणचं घालायचं का हिचं?
अरे बाई, आता लग्नाच्या वयात आलं, लग्न करावंच लागतं. ठेवायची वस्तू राहते की.
वाळले मी तिच्या टेन्शन मामा, दिसते ना वाळलेली?
पाय बरं, पाय बरं, माई बाची किती वाढली.
हा मग
हा, पहिली दरवाजातून घुसत नव्हती. हा,
वाळले मी किती.
माहिती आहे का? आता रडते का बरं तू?
काय करू मामा?
बस आता गप. आता तू ना रडू नको ना बाई, कांचन बाई, ए बाई.
काय मामा, असं वाटतं मुलीला उगीच शिकवलं, आडाणी ठेवलं असतं ना ते चांगलं झालं असतं.
नाही ना आपण
ऐकत नाही हो, लग्नाचा विषय काढला की नाक हे असे असं नाटकं चालतात तिचे.
पण आता कसं आहे, आता आता अडाणीचा काळ नाही राहिला, शिकावंच लागत आता. हा, नाही शिकलं तर कोणी करेल का अडाणी, सांग बरं आता.
आता योग्य वयात झालंच पाहिजे मामा.
आता आमच्याकडे आता तू बसती शिकी तिला जास्त. हा?
मामी नाही आहे ना तर मामीला सांगितलं असतं मी.
मामी याला गेले का ते काढायला? थांब आजची दिवस रात्रभर, मग तू सांगत राह तिला. हा, पण आमच्या काही ना 10वी पास झाल्या का नापास झाल्या का आम्ही खेड्या होई ना लगेच नवरदेव पाहून घेतो.
ऐक, त्याला काय अर्थ आहे का मामा?
हा. काय?
दहावी शिकल्यावर लग्न करायचं, पुढे काही करायचं नाही मुलींनी.
अरे बाई, तुला सांगू का? तुला आता सांगतो आई.
काही माझ्याशी डोकं लावू नका तुम्ही. नाही नाही नाही.
आताच काय झालंय परजायचं आई, तुला सांगतो. पोरण पोर आई, 10वी शिकल्या ना 11वीला कॉलेजला गेल्या का याचा अपहरण त्याचा अपहरण, याच्या मागं पळ त्याच्या मागं पळ, आई बापाची इज्जत जाती.
मामा नीट बोल.
म्हणून त्याच्याकरता नाही ना लवकरात लवकर लग्न करून दिलं ना नवऱ्याच्या घरी शिकावं वाटलंच तर, आणि तिकडे जॉबला लागावा. हा, काय करायचं म्हणजे?
काय लग्न करून करायचं मामा? काय नको लग्न वगैरे.
बघा हे
मग अशीच राहते का?
मग काय?
असं मला ऐकावं लागतं. आणि तो तुमचा पाहुणा जावई लाडका ना लई, गणेश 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 राव गणेश राव घ्या.
हा
आता ठेवलंय मुलीला,
हा, नाही पाहतो ना पाहुण्या, काय पाहतो ना. हा
ठेवलंय मुलीला. मी बघल बघल तर इथं येईल बॅग घेऊन उद्या सकाळी.
हा, तू ये वाटलं काय कुठं जाऊ नको.
मामीने ना हाकलायची, मामीने ना हाकलायची.
मामा आहे तुला. हा, मामा आहे ना.
हा.
मामीच्या काय बापाच्या करून आणायचे काय? हा?
बाबा तुम्ही आहे ना मम्मीचं काय ऐकू नका. जिथं जाईल ना तिथं नुसतं लग्न लग्न लग्न. अजून जॉब चांगला करायचा आहे, पैसे कमवायचे, लग्न करून करू काय?
अगं अगं लग्न लग्न नाही म्हणणार मग ती, माते कोणाला म्हणाल ती? हा,
करू, पण अजून वेळ आहे, इतक्या लवकर काय करता?
आणि तो जर काय करून गेली मग ती कोणाला म्हणाल?
मी काय नाही करत, तेवढं माहिती आहे, मी काय करत नसते.
मग त्याचा काय भरोसा आहे?
नाही ना भरोसा नाही, मी काय करत नाही.
जगाला फितवायला टाइम लागत नाही, फसायला टाइम लागत नाही. हा, का म्हणा लग्न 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 आई चुकीची बोलती का?
काय मला नाही करायचं ना एवढ्यात, पण ऐकतच नाही माझं कोणी.
मग तू काल टेन्शन किती का एवढी?
मग काय?
अहो मामा कुठं गेलं ना, बघितलं का जावई काय कुठपर्यंत आलं मुलीचं लग्नाचं, मग आम्ही काय सांगायचं बोला.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. आता तुम्ही बाय, आता तू पोर नाही म्हणती, तू म्हणती करायचं, ती ती नाही म्हणती. हा, आता काय करायचं सांगा आता. तर मामाने काय फाशी घ्यायची? हा, मग आता तू का आला घेती?
तुम्ही कशाला फाशी घेता, मीच फाशी घेते.
आता तो एवढं चांगलं सोन्या पिवळं करून दिलंय आणि तुला काय आता?
हा, माझं आहे सोन्याहून पिवळं.
मग तुला काय टेन्शन आहे तुला फाशी घ्यायला?
थोडं मध्ये काळं झालं होतं ते पिवळं, पण पुन्हा पिवळं झालं ते.
हा.
ते नशीब माझं.
म्हणजे तुमचे फाकले होतं का?
हा.
फाकलं होतं.
हा, मग काय सांगता, तुम्हाला काय काय टेन्शन द्यायचं, म्हणून मी गप्प बसले.
तू तर बोललीच नाही मला अजूनपर्यंत.
नाही, मी आणि बोलणार पण नाही.
म्हणजे पाहुणे एवढा खडूस होता?
होता खडूस, पण आता आहेत, आता व्यवस्थित आहे.
हा. आता बरं चालेल बरं.
हा.
जाऊ दे, झाले दोन दोन लेकरं झाले सोन्यासारखे.
तुम्हाला यायला वेळ नाही.
हा बस.
तुम्हाला वेळ नाही माझ्याकडे यायला.
आता का आता या वयात कुठं आता बाई एवढं मुंबईला येणं म्हणजे सोपं आहे का ग? दिसाना आणि इसाना, हात पाय चालती नाही, कापरा होतो हाता पायाचा. हा बरं झालं. अगं सकाळी ना आंघोळ केली, देवपूजा करीत होतो सकाळी, लय काळा कोकत होता. नाही म्हटलं कोण पाहुणे येतं काय म्हटलं.
तेच मी येणार सांगितलं त्यांनी.
हा का, मग बरं झालं तूच आली. मग मी वाटत पाहतो म्हटलं कोणतरी येईलच पाहुणे. हा.
मामा, तर तुम्हीच एखादा मुलगा बघा, एखादं स्थळ आहे का पाहण्यात चांगला? चांगला मुलगा बघा.
नाही नाही, बघू बाय बाई ऐक, मी ना स्थळ बघल, पण आता कसं आहे, तो नवरा येईल ना, मला तो नवऱ्याला विचारू दे बरं एकदा, बरोबर आहे की नाही?
हम्म.
ते पाहुणे काय पाय ना, मग तू म्हणती मग पाहिल मी त्यांना विचारू काय चाललंय काय नाही.
पाहुणे आले बघा तुम्ही.
आले हो, राम राम जावई, बस बस. काय गाडीचा काय प्रॉब्लेम झाला?
काय ते दगड लागला एक.
दगड?
हा, ते काय त्याचं फुटलं ते हाऊसिंग काय म्हणतात त्याला, काय ते चेंबर चेंबर, हा ते फुटलं.
चंबरला चंबर.
काय तुमच्या इकडचे रस्ते गावाचे, त्याच्यामुळं इकडे येत नाही आम्ही जास्त.
अहो काय आमच्या खेड्यावर. अरे.
हा, नाहीतर आता आलो होतो नाशिकला, ही बोलली चला, मग आता हे ती गाडी इथे लावली, पोराला उभा केला तिथे गाडीजवळ, तो एक फिटर भेटला तुमच्या गावातला कुठला, काय त्याचं नाव काय माहीत नाही, काय त्याचं नाव आहे तुमच्या गावात फिटर आहे ना दोन तीन, काय ते सुनील फिटर का काहीतरी आहे, तो भेटला तिथं.
हां हां. म्हणजे काय? हा तो सुनील फिटर. हां हां हां.
मग त्याला सांगितलं बघ, पोराला उभा केलं तिथं, मग आलो तिकडे विचारत विचारत तुमच्या रानाने इकडं. मग
मग त्याला आपलं नाव सांगायचं ना, बाबराव चालू आहे म्हणून.
तो ओळखत नाही बाबूरावला, तो म्हणतो, बाबूराव कोण आहे?
मग सुनील फिटरला माहीत नाही?
तर दुसरा असेल मग कोण.
मग तुम्ही दुसरीकडे लावली असेल गाडी हो.
हा
जसं तुमचं लग्न लावून दिलं ना, एकदाच तुम्ही दोघं जोडीने आलते, त्याच्यावर तुम्ही फार पोरं लग्ना जोगते आले तरी तुम्ही आमच्या पाहायला नाही आले.
हा बरोबर. नाही नाही आलो, नाही आलो, नाही आलो ना, आता आलो ना.
मामा सासरे मेले काय आहे? हा? हा, आता आले बरोबर टायमिंगला झाले आता.
हो.
हा? आता बाची म्हणते असे असं आहे, माझे पोर लग्ना जोगते आले, माझ्या पोरीचं काय करायचं?
आता करायचं लग्न, बघा तुम्ही कुठलं स्थळ वगैरे एखादं भेटतं का तुमच्या.
मग तुम्ही काय करते, तुम्ही काय करते?
मला वेळ नसतो कामामुळं.
अहो थोडंसं सुट्ट्या टाकायच्या, थोडंसं फिरायचं.
किती सुट्ट्या टाकायच्या आता, ती ऐकत नाही तर काय सुट्ट्या टाक, तुम्ही बघा एखादं स्थळ तुमच्या माहितीप्रमाणे कुठलं ऐका,
का बरं ऐकत नाही? नाही नाही, स्थळ गाव स्थळाला काही नाही, पण कसं आहे मुलीला कोणता पाहिजे, कसा पाहिजे.
विचारा तुम्ही ना. मग तुम्ही विचारलं का तिला?
आता तिथं डायरेक्ट नाहीच म्हणते, मला लग्नच करायचं नाही म्हणते.
मग तिच्या मम्मीला सांगा.
आता तिथं रड सुटली लगेच.
मग आता काय करायचं तुम्ही सांगा.
आता तिची तयारी लग्न करायची, ती नाही म्हणती. हा?
मग तिला विचारा का नाही म्हणती.
आता मी हिला म्हटलं बाई तो गेलं मी सोन्या पिवळं करून चांगलं करून दिलंय, मग आता हिचं पुढचं कसं करायचं, माझ्या हात पाय चालती नाही म्हटलं. आता मी कुठं कुठं येणार आहे, आता वय झालं मावाला.
कोण असेल बघा ओळखीमध्ये चांगला मुलगा.
हा बघा असलं ना तुम्ही सांगालच, तर काही टेन्शन नाही.
बर
बरं मी काय जावं.
बोला ना मग.
बरं आता तुम्ही आलेच आहे ना, तर 4-5 दिवस थांबून घ्या आता माक.
हा अच्छा.
हा?
बर.
आता काय करा, तुमची एक तर लय लाडकी मुलगी आणि तुम्ही तिचे लय लाड पुरवले, बरोबर?
हा.
ती तुम्हाला लग्नाला नाहीच म्हणती.
बरोबर.
तर मग आता मी काय करतो, 4-5 दिवस तुम्ही थांबले ना तर मा नातीला आहे ना मी बरोबर काट्यावर आणतो.
हा. बर.
सांगून सांगून सांगून. हा?
चालेल.
मग बरोबर ती म्हणा का बाबा मला लग्न करायचंय.
चालेल, त्यासाठी 4-5 दिवस थांबू आम्ही.
थांबून राहा, काय टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे लागलं ते मागवा मागून, काही टेन्शन नाही. काय सेवा करू तुम्ही सांगा.
बर बर. आता आलोयच आम्ही, तर एक गावठी कोंबडा सांगा इथं.
ए गोपी, इकडे ये.
का हो बाबा?
गाडीवर जाय आणि आपल्या फकीर चिडं जाईल.
हा. राजवाड्यात.
हा, आणि तिकडं राजवाड्या जाय फकीर चिडं, डायरेक्ट 2-2.5 किलोचा गावरान कोंबडा घेऊन ये.
हा. तुमचं नाव सांगू का?
हा, मा नाव सांग. हा, आणि पैसे.
मोठा आणू का?
हा, मोठा आण.
पैसे
पाहुणे, मा नाव सांग फक्त. हा, तू जाय म्हणा कमळाबाई, मा नाव सांग.
देईल ना पण. आणि तोडायचं ते
तोड्याला नजर का जाय.
तिडून परत.
आणि मग
आणि त्याला पैसे
तिने मा नाव सांग.
थांबल ना पण.
तुला सांगितलंय ना, जाय लवकर.
मोठा आणू का?
हा, मोठा आता माणसं किती?
मोठा किती के ताई ताई
4-5 जण आहेत आपले, 2-3 जण.
मोठा आणतो मग.
हा, ये लवकर. बरं बरे बाय, लावलं लगारी लगेच.
हा
बर.
बरं, दुसरं काही लागेल तुम्हाला?
नाही, दुसरं नाही काय.
चहा पाणी?
आता मामाच्या घरी आल्यावर दुसरं मागणं बरोबर नाही ना मामाला.
नाही नाही, लाजू नका जावाई, लाजू नका. मी त्याच्यातलंच, घाबरू नका.
मग मागवा मग.
अरे मी काय होतोय, ते कटी करायला गेला का तिकडे वाईन शॉपला जाय, आर्याचा एक खांबा घेऊन ये.
बोला ना. हा हा. लांब आहे बाप.
आ, लांब किती काय आहे, 10 मिनिटं लागेल. होय. जाय मग, जाय टपक्यान तेवढा आर्याचा खांबा घेऊन ये आणि गावरान कोंबड्याची कटिंग बिटिंग करून. हा
मी तिकडे ना कॉमा टाकून देतो.
हा हा, लवकर ये.
तू कटिंग करस तू, मग येतो. एक आणू का?
हा, ये काय ना आता चकना आहे ना आपल्या शेंगदाणे, नागलीचे पापड आहे, रोस्ट आहे.
चकण्याला चालेल. बाकी नको आहे ना काही?
हा? काय दुसरं काय आता आता
बाकी नको काय आणू ना? बर चालेल.
तुम्ही आता घरात चला, चहा पाणी घ्या.
हो, चला. चला.
फ्री हे फ्री उठा आता. काय बसली नुसती आडी वाईट टाकून? हा, चल स्वयंपाक पाणी लाग. उठ तू. काय आता काय नाराज नको होऊ जरा. हा हा, तो पुढे सामान मीच पाहिजे, घाबरू नको. तो जसं करून दिलं ना तसं तिचं करून दिलं. चल, तो कांदे बिंदे कापल बिले. चल जावाय, चला.
हा.